शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या संपर्कात असल्याच्या बातमीचं छगन भुजबळांनी खंडन केलंय. zee 24 तासला फोनवरून भुजबळांनी ही माहिती दिली आहे. ही शंभर टक्के असत्य बातमी आहे. आपण राष्ट्रवादी पक्षात अजिबात नाराज नसल्याचं भुजबळांनी म्हटलेलं आहे. मिलिंद नार्वेकर किंवा संजय राऊत यापैकी कुणालाही आपण भेटलो नाही असंही त्यांनी सांगितलंय. तर Chhagn Bhujbal नाराज असल्यासंदर्भात सातत्यानं चर्चा होत आहेत. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर ते ठाकरेंच्या शिवसेनेत संपर्कात आहेत, ठाकरेंच्या संपर्कात आहेत असं एक वृत्त समोर आलेलं होतं. मात्र ते वृत्त भुजबळांनी फेटाळलेलं आहे. मी नाराज नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि zee 24 तासला फोनवरून भुजबळांनी काय माहिती दिलेली आहे पाहूया.
अ, Bhujbal साहेब, बातमी येते की अ, तुम्ही ठाकरे गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संपर्कात आहात आणि तुम्ही भेट घेतली आहे ब- नार्वे मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊत यांची. या बातमीत किती तथ्य आहे?
शंभर टक्के ही बातमी असत्य आहे, शंभर टक्के. हो, आता मला तुम्ही म्हणायचं, मला दोन चार दिवसापूर्वी मी म्हणून मी डायरी बघत होतो, बारा जूनला तर तेरा जूनला शेवटचा दिवस होता फॉर्म भरण्याचा. बारा जूनला अजित दादांच्या घरी जे आहे मीटिंग होती, आम्ही दिवसभर इकडेच होतो, चर्चा सुरू होती. तेरा जूनला फॉर्म भरला आमचा राज्यसभेचा सुनेत्राताईचा. चौदा जूनला मी पुण्याला गेलो, भिडेवाड्याच्या आणि महात्मा फुल्याच्या तो, तो जो काही परिसर आहे महात्मा फुलेवाडा, त्याच्या कामाच्या संदर्भामध्ये अजित दादाने मीटिंग घेतली होती, मी तिथे होतो. तिथून मी नाशिकला गेलो. नाशिकला पंधरा जूनला मी येवल्याला होतो. सोळा जूनला संध्याकाळी मी परत आलो. आता हे काय सतरा जून काल बघ आणि आज संपलं तर काय आहे? क-, क-, कोणी काही सांगतंय काहीतरी आपलं.
पण
आणि तुम्ही
Bhujbal साहेब, पण तुम्ही Bhujbal साहेब तुम्ही पक्षात नाराज आहात अशाही बातम्या येत होतात.
शंभर नाही नाही नाराज मी नाराज पण नाही, काय नाहीये, आणि मी कोणाला भेटलो पण नाहीये, शंभर टक्के भेटलेलो नाही.
पण भविष्यात असा काही विचार आहे कुठला?
हा? आणि, आणि त्यांना, त्यांना विचारा शब्देवर की तुम्ही भेटलात का म्हणून, त्यांना विचारा शब्देवर. काहीतरी आपलं सांग चालवतं आणि काहीतरी चाललंय.
ठीक आहे Bhujbal साहेब, ठीक आहे, खूप खूप आभार.
ठीक आहे, बरोबर, ठीक आहे.
ओके.
Zee चोवीस तास.